आपण पाहत आहात Press Media News.
कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या विशाल गवळीची तळोजा कारागृहात गळफास घेत आत्महत्या. कल्याणमध्ये अवघ्या 13 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करणारा नराधम आरोपी विशाल गवळी यानं नवी मुंबईच्या तळोजा मध्यवर्ती कारागृहात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तळोजा कारागृहात पहाटे 4 ते 5 वाजेच्या सुमारास विशाल गवळी यानं शौचालयात जाऊन गळफास लावून घेतल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे तळोजा कारागृहात एकच खळबळ उडाली आहे. विशाल गवळी याच्या आत्महत्येनंतर प्रशासन खडबडून जागे झालंय. निवृत्त न्यायाधीशांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचं समजतंय. विशाल गवळी यानं गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात कल्याणच्या कोळसेवाडी परिसरातील अल्पवयीन मुलीला फूस लावून स्वतःच्या घरी आणलं होतं. घरात त्यानं मुलीवर लैंगिक अत्याचार केले. हा प्रकार कोणाला कळू नये म्हणून विशालनं घरातच या मुलीची हत्या केली होती. त्यानंतर विशाल गवळीनं या मुलीचा मृतदेह बापगाव परिसरात फेकून दिला होता. त्यानंतर विशाल गवळी हा शेगावला पळून गेला होता. शेगाव पोलिसांनी सापळा रचत शिवाजी चौकातील एका सलोनमधून त्याला ताब्यात घेतलं होतं. या घटनेनंतर कल्याण परिसरात याचे संतप्त पडसाद उमटले होते. विशाल गवळी हा कल्याणमधील सराईत गुंड होता. त्याच्यावर बलात्कार करणे, बलात्काराचा प्रयत्न करणे, छेडछाड करणे, लहान मुलांचं लैंगिक शोषण करणे अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद होती. कल्याण पूर्व परिसरात त्याच्या दहशतीमुळे अनेक कुटुंब हा परिसर सोडून गेले होते. मात्र विशाल गवळी याला राजकीय वरदहस्त असल्यानं त्याच्या विरोधात कठोर कारवाई होत नव्हती. विशाल गवळीनं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची हत्या केल्यानंतर मित्रासोबत जाऊन दारू विकत घेतली होती. त्यानंतर तो शेगावला पळून गेला होता. विशालची आतापर्यंत 3 लग्न झाली आहेत. त्याच्या 2 बायका त्याला सोडून गेल्यात, तर तिसरी बायको एका खाजगी बँकेत नोकरीला होती. विशाल गवळीनं पहिल्या 2 बायकांप्रमाणे आपल्याला सोडून देऊ नये यासाठी पत्नीनं या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली होती. या दोघांनी एका रिक्षातून मृतदेह भिवंडी जवळील बापगाव परिसरात दोघांनी मिळून फेकून दिला होता.